तुम्हाला माहीतच आहे, आपण दरवर्षी मराठी दिनाला एका विषयाची निवड करतो व त्यावर आपण कार्यक्रम सादर करतो. यावर्षीचा विषय आहे विज्ञान. शोधांच्या कथा, विज्ञानावरची पुस्तकं किंवा वैज्ञानिक रहस्यकथा, वैज्ञानिकांची चरित्र. याचे मुख्य कारण आहे की 2025 हे वर्ष युनायटेड नेशन्सने इंटरनॅशनल क्वांटम सायन्स आणि टेक्नॉलॉजी म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळेच पहिला प्रश्न पडतो की क्वांटम सायन्स म्हणजे काय? याला क्वांटम फिजिक्स असंही संबोधलं जातं. हा शब्द लॅटिन भाषेतून आला आहे. कोणत्याही पदार्थ किंवा ऊर्जा यांचा सर्वात लहान भाग म्हणजे क्वांटम. पण हे सगळं मी कशाला सांगत बसली आहे, कारण त्याबद्दल अधिकारवाणीने बोलायला येते श्वेता चिटणीस. साथ संगतकडून श्वेता चिटणीस.
क्वांटम सायन्स आपल्या आयुष्यात येऊन 100 वर्ष झालेली आहेत, तरीही जनमानसात त्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याची गरज भासते. कारण आजही क्वांटम सायन्स म्हटलं की आपण म्हणतो अरे बापरे, ती काहीतरी खूप गहन आहे किंवा काहीतरी आपल्यासाठी नाही, ते फक्त वैज्ञानिकांसाठीच आहे. पण असं नसून आपणसुद्धा क्वांटम सायन्समुळे लागलेल्या अनेक शोधांचा उपयोग करतो, तंत्रज्ञानाचा उपयोग करतो. खरं तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर क्वांटम हा लॅटिन भाषेतला शब्द आहे. त्याचा अर्थ एखादी गोष्ट त्याचं मोजमाप करणे, क्वांटिफाय करणे. अगदी लहानातला लहान कणसुद्धा आपण मोजमाप करून त्याचा क्वांटिफाय करू शकतो. उदाहरणार्थ जर का आपल्याला प्रकाशाचं मोजमाप करायचं असेल तर त्यातला छोटासा क्वांटम कण आहे फोटॉन. इलेक्ट्रिसिटीचं मोजमाप करायचं असेल तर आपण इलेक्ट्रॉन्सचं मोजमाप करतो. तर असे अनेक छोटे कण एकत्र आले, अनेक छोट्या कणांच्या राशी एकत्र आल्या तर विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते, त्याचंही आपण क्वांटम सायन्समध्ये मोजमाप करू शकतो. अशा सूक्ष्म कणांचा अभ्यास करून आपण निसर्गातल्या मूळ घटकांचे गुणधर्म जाणून घेऊ शकतो, पृथ्वीची उत्पत्ती जाणून घेऊ शकतो. खरं तर अनेक वैज्ञानिक असं मानतात, म्हणजे देशातले सुद्धा परदेशातले सुद्धा, की वैदिक अभ्यास जे करतात, जे द्वैताकडून अद्वैताकडे नेतो हा अभ्यास किंवा स्थूलाकडून सूक्ष्माकडे नेतो, तसाच काहीसा क्वांटम सायन्सचा सुद्धा अभ्यास आहे. कारण ह्याच्यामध्ये पण एक छोटा कण असतो, तो त्याच्यामध्ये द्वैत असतो, आयदर तो टिंबाच्या स्वरूपात असतो किंवा लाटांच्या स्वरूपात असतो. तर म्हणजे ड्युअल जो पर्सनॅलिटी असते त्याच्यावर क्वांटम सायन्स आधारलेला आहे. महान वैज्ञानिक मॅक्स प्लँक हे क्वांटम सायन्सचे जनक आहेत असं मानलं जातं. आणि त्यानंतर मात्र आईन्स्टाईन, नील्स बोर, हायझेनबर्ग यासारख्या वैज्ञानिकांनी क्वांटम विज्ञानाचे सिद्धांत मांडले आणि त्यात संशोधन कार्य करून त्यांना त्या विषयात नोबेल मिळालेले आहे. भारतातले सत्येंद्रनाथ बोस ह्यांचे योगदान क्वांटम फिजिक्समध्ये खूप मोठे आहे. खरं तर पार्टिकल फिजिक्स हा सुद्धा क्वांटम फिजिक्सचाच एक भाग आहे. सुप्रसिद्ध देवकण किंवा गॉड्स पार्टिकल शोधण्याचे श्रेय सत्येंद्रनाथ बोस यांना मिळालेले आहे आणि ते गौरवण्यासाठी या कणाला बोसॉन हे नाव दिलेलं आहे. जो आपण हिग्स बोसॉन पार्टिकल म्हणतो त्यातलं बोसॉन हे त्या बोसवरून नाव दिलेलं आहे. सध्या आपण हे तंत्रज्ञान वैद्यकीय क्षेत्रात योग्य रोगनिदान करण्यासाठी लागणारे MRI scan आहेत त्यात वापरतो. अनोळखी भागात गेल्यावर मोबाईलमध्ये GPS लावून आपण पत्ते शोधतो, ते सुद्धा ह्या तंत्रज्ञानामुळे शक्य होतं. नंतर लेझर किरणांनी जी सर्जरी करतात त्यासाठी हे तंत्रज्ञान वापरलं जातं. तसेच इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपमध्ये सौर ऊर्जा निर्माण करणाऱ्या सोलार सेलमध्ये सुद्धा हे तंत्रज्ञान वापरलं जातं. कारण सगळ्या किरणांमधून सौर ऊर्जा निर्माण होत नाही. जे किरण योग्य असतात, ज्याच्यात योग्य एनर्जी असते, त्याच किरणातून सौर ऊर्जा तयार होते आणि त्याचा शोध हे क्वांटम तंत्रज्ञान घेत असतं. ह्या सगळ्या तंत्रज्ञानामुळे आपलं आयुष्य खरोखरच पूर्वीपेक्षा अधिक सुखद झालेलं आहे असं आपल्याला सगळ्यांना नक्कीच पटेल. भविष्यात मात्र सायबर सिक्युरिटीमधली गुन्हेगारी कमी व्हावी आणि गोपनीय मेसेज पाठवायची सुविधा लोकांना मिळावी, दळणवळणाच्या सोयी अधिक सुकर व्हाव्या, यासाठी क्वांटम सायन्सचा उपयोग होईल. आणि क्वांटम कम्प्युटर्स जे आहेत, क्वांटम कम्प्युटिंग हा एक विषय जो आहे त्यामध्ये सुद्धा अफाट प्रगती करेल किंवा की आत्तापेक्षा जे कम्प्युटर आहेत त्यापेक्षा फ्युचरमधले कम्प्युटर अधिक फास्ट होतील, जास्त एफिशियंट होतील. त्यासाठी ॲक्च्युली काय झालं की नुकतंच 19 फेब्रुवारीला मायक्रोसॉफ्टने घोषणा केली आहे की क्युबिट असलेली क्वांटम चिप त्यांनी बनवली आहे. आता नेहमीचे कम्प्युटर बिट्स वापरतात, क्वांटम कम्प्युटर असतात ते क्युबिट वापरतात. तर ही जी चिप आहे ती खूपच क्रांतिकारक असणार आहे असं त्यांचा दावा आहे, परंतु आता तज्ज्ञांनासुद्धा पूर्ण माहिती नाही आहे त्याबद्दल. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आता ह्या चिपकडे लागलेलं आहे की ह्या चिपने काय काय साध्य होईल ते पाहावं म्हणून.
तर ॲक्च्युली आपला हा तर मराठी दिनाचा कार्यक्रम आहे, परंतु विज्ञान आणि लिटरेचर किंवा साहित्य आणि भाषा हे जर का समाजमनात रुजले तरच सायंटिफिक टेम्पर तयार होतो समाजात, आणि योग्य सायंटिफिक टेम्पर तयार झाला तरच साहित्य समृद्ध होतं, त्यामुळे भाषा समृद्ध होते आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाला त्याची मदतच होते. त्यामुळे आपला आजचा विषयसुद्धा खूप योग्य आहे, जेणेकरून आपण सुद्धा इथे डिस्कस झालेली पुस्तकं वाचूया आणि जी आपण नसतील वाचली ती आपल्याला लक्षात येतं की अरे हे पुस्तक आपलं वाचायचं राहिलं आहे, त्यामुळे ते सुद्धा वाचलं जाईल. आणि आता वैज्ञानिकांची आत्मचरित्र, विज्ञान कथा, असं विज्ञानरंजन थोडंफार होतं आणि त्यातूनच आपल्याला विज्ञान उलगडत जातं साध्या सोप्या भाषेत. त्यासाठी आजचा दिवस आहे. धन्यवाद.
तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की भारतवर्षात पूर्वीच्या काळी ऋषीमुनी होते. खरं तर यातले अनेक ऋषी हे वैज्ञानिक होते. कणाद, भारद्वाज, बोधायन, भास्कराचार्य, चरक, सुश्रुत अशी अनेक नावे त्यात घेता येतील. मात्र परकीय आक्रमणांनी आपली देवभूमी भरडली जाऊ लागली आणि मग हा सारा अभ्यासच मागे पडला. पण तरीही आपलं विज्ञान, संस्कृती हे नेहमी पर्यावरणाशी निगडीत राहिलेले आहे. पाणी, वनस्पती, प्राणी यांचा अभ्यास आणि त्यांच्याबद्दलचं प्रेम दोन्हीही आपण कायमच जोपासलेलं आहे. त्यामुळेच पारतंत्र्यातही आपल्या वैज्ञानिकांची नाळ पर्यावरणाशी जोडलेलीच राहिली आणि त्यातून शोध लागला वनस्पतींच्या जीवनाचा. हा शोध लावलाय जगदीशचंद्र बसू यांनी. मनुष्याच्या प्रगतीची गौरवगाथा या शुभांगी संत यांच्या पुस्तकातील याच प्रकरणाबद्दल आता बोलणारे अहिल्याबाई मंडळाकडनं मीना पेठे.
झाडांमुळे पाऊस पडतो, मुळं मातीला घट्ट धरून राहतात, जमिनीची धूप कमी होते. हे आपण शास्त्रामध्ये ऐकले वाचलेलं आहेच. त्यामुळे वनसंपदा ही महत्त्वाची आहेच. उदय निरगुडकर यांचं शेत आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रयोग केला की त्या शेतीमध्ये एकाच पिकाचे त्यांनी दोन भाग केले आणि एका भागाला गायत्री मंत्र कॅसेटद्वारे ऐकवला आणि दुसऱ्या भागाला काहीही ऐकवलं नाही. ज्या भागामध्ये त्यांनी गायत्री मंत्र ऐकवला ती पिकं जोमाने बहरली, फळली, फुलली. हा त्यांना अनुभव आला. दुसऱ्यावरती काही परिणाम झाला नाही. पण खरं सांगू का, जर झाडांनाही जीव असतो, भावभावना असतात, याचा शोध प्रथम कुणी लावला माहिती आहे का? तर वैज्ञानिक जगदीशचंद्र बसू यांनी. यामुळे सगळ्या विश्वामध्ये त्या काळी खळबळ उडाली, कारण त्या काळी हा विचारच मुळी नवीन होता.
खरं तर शोध लावून जिवंत प्राण्यांप्रमाणे झाडाझुडपांनासुद्धा संवेदनशीलता असते आणि त्याचा जर धक्का लागला तर झाडाझुडपांवर परिणाम होतो. त्यांनासुद्धा आपल्यासारखी औषधं लागतात, बेशुद्ध होतात ती. तेही त्यांनी सिद्ध केलं. इसवी सन 1902मध्ये जगदीशचंद्र बसूंनी विज्ञानावर अनेक झाडाझुडपांवरती प्रयोग केले आणि त्याच्यावरनं चेतन अचेतन हे पुस्तक लिहिलं, वेगवेगळे लेख लिहिले, पुस्तक प्रसिद्ध केलं. झाडांच्या हालचाली मानव आणि जनावरं यांच्यात सारख्या असतात हे सिद्ध केलं. झाडंही फुफ्फुसांशिवाय श्वास घेतात, पोट नसताना अन्न पचवतात, मांसपेशी नसताना अनेक हालचाली करतात, हेही त्यांना कळलं. डॉक्टर बसू यांनी ऑप्टिकल पल्स रेकॉर्डर हे उपकरण तयार केलं. या यंत्राच्या मदतीने त्यांना झाडाच्या आतल्या भागातल्या हालचाली या पाहायला मिळाल्या की झाडात विद्युत शक्ती असते आणि झाडं ही इतरांप्रमाणे थकतात, दमतात, हा अनुभव त्यांना आला. एकदा प्रयोग करताना त्यांना असं कळलं की मरणाधीन झालेल्या झाडामध्ये सुद्धा विद्युत शक्ती जास्त प्रमाणामध्ये होती. त्यांच्या प्रयोगातून झाडं मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड जास्त पसंत करतात, पण तो वायू जर जास्त घेतला गेला तर मात्र ती मरतात. पण प्राण्यांप्रमाणे झाडांनासुद्धा ऑक्सिजनच्या मदतीने परत जिवंत करता येतं, हा एक नवा अनुभव त्यांना मिळाला. त्यांच्यातला आश्चर्यकारक शोध म्हणजे झाडं पण माणसाप्रमाणे नशेत जाऊ शकतात आणि ही नशेत गेलेली झाडं थोड्या वेळाने डोलायला लागतात आणि त्यानंतर ती पुन्हा काही वेळाने पूर्ववत स्थितीला येतात. त्यांच्यातला जो जीवनरस असतो तोही वरखाली होतो आणि ती ऊर्जा ते आत साठवून ठेवतात. झाडांवरचे वेगवेगळ्या महत्त्वाच्या प्रयोगांमुळे त्यावेळच्या वैज्ञानिकांनी त्यांची टिंगलटवाळी करायला सुरुवात केली. पण मग त्यांना असं कळलं की अरे नाही, ते बोलतायत ते बरोबर आहे आणि आपण चूक आहोत. तेव्हा त्यांना त्या स्वतःचीच लाज वाटली. इसवी सन 1918मध्ये केस्कोग्राफ नावाचं मशीन त्यांनी शोधून काढलं. या मशीनची विशेषता म्हणजे झाडांच्या हालचाली 10,000 पटींनी त्यांना दिसत होत्या आतल्या हालचाली, आणि एक मिनिटाच्याही दिसत होत्या. आणि मग त्यांना असं लक्षात आलं की अरे आपण स्पर्श केला तरी स्पर्शाने सुद्धा झाडाचा विकास किंवा त्यावर संशोधन होऊ शकतं. मग त्यानंतर फ्रान्समधला दार्शनिक हेनरी वर्गसन यांच्यामध्ये बसूंनी प्रयोगातून सिद्ध केलं की झाडांना त्यांनी बोलकं केलेलं आहे आणि हा शोध सगळ्या जगभर प्रसिद्ध झाला आणि त्यांची वाहवा झाली.
झाडांबद्दल त्यांना काय हवं असतं, कशाचं दुःख होतं का, कशामुळे त्यांना त्रास होतो, आनंद होतो, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊ शकतो. या यंत्राच्या मदतीने श्वासाच्या आवाजाचा शोधसुद्धा घेऊ शकतो. यामुळे <clears throat> इसवी सन 1917मध्ये बसूंना सर या पदवीने विभूषित केलं गेलं. त्यांच्या 59व्या जन्मदिनी 30 नोव्हेंबरला कलकत्ता इथे अनुसंधान केंद्राची त्यांनी स्थापना केली. त्यांच्या या महान शोधामुळे सारा निसर्ग स्पंदन पावतो, संवेदनाशील होतो. यानुसार जर विचार केला तर झाडांशी, वनस्पतींशी संवाद साधणं माणसाला फारसं कठीण जाणार नाही. अशा या थोर शोधकाला आम्हा सर्व मनुष्य प्राण्यांचे शतशः नमन.